बारामतीकरांना पुन्हा एकदा पवार कुटुंबीय एकत्र आलेलं पाहिजे ही इच्छा कधी पूर्ण ती पांडुरंगांची इच्छा आणि सगळ्या बारामतीकरांची इच्छा अशा पद्धतीने उत्साह आपल्याला आज थोड्या वेळापूर्वी संत जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखीचं आगमन बारामतीमध्ये झालेलं आहे अत्यंत उत्साहामध्ये बारामतीकरांनी पालखीचं स्वागत केलेलं आहे सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि नुकतंच आता आगमन झालेलं आहे आरती झालेली आहे आणि सबंध बारामतीवर वारकऱ्यांचं सगळीकडे रेलचेल झालेली आहे सगळे गावातली मंडळी नागरिक प्रत्येक वारकऱ्याला प्रसादासाठी आपल्या घरी बोलवत आहेत आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे पालखी पालखीमध्ये काय आहे खरं सांगायचं तर अगोदरच्या पालखीच मला फारस माहिती नाही पण अलीकडची बारामतीची पालखी म्हणली की ऑल ऑर्गनाइज असते बारामतीकरां बारामतीकरांना बारामतीत यायला संबंध महाराष्ट्रातल्या लोकांना खूप आवडतं आणि आपलं एक वेगळं नातं आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मी संत गोराकुंभराच्या मातीत जन्मलेली आहे त्यामुळं वारकरी संप्रदायाची नाळ माझी लहानपणापासूनच जुळलेली आहे त्यामुळे असे संत मंडळी तुकोबराय असतील ज्ञानोबराय असतील जेव्हा वारकरी संप्रदाय कुठेही असतात तेव्हा मला मनापासून ह्या सगळ्या गोष्टीची ओढ लागलेली असते आणि जेव्हा आपल्या बारामती तर ही पालखी येते तेव्हा तर आनंदाला खरं काही बॅनर आषाढी एकादशीचा मान तर हा मान मुख्यमंत्र्यांना असतो मात्र मान दादांना मिळावा अशी कार्यकर्त्यांची भावना आहे कार्यकर्त्यांकडून त्या भावना खरं तर प्रत्येक कार्यकर्त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करायचा अधिकार आहे माऊलीकडं मागणं मागायचा अधिकार आहे आणि माऊलीला त्यांना पूर्ण करायचा त्यांचा अधिकार आहे त्यामुळे माऊली आणि त्यांचे कार्य दादांचे कार्यकर्ते जे काय मागतील ते नक्कीच माऊली पूर्ण करतील अशी मला आशा आहे काय घातलं की आता काय काय इच्छा राहिली खरं सांगायचं तर तसा पाऊस झालेला आहे पण काही ठिकाणी अजून तशा प्रमाणात पाऊस पडलेला नाही बऱ्याच ठिकाणी पेरण्या राहिलेल्या आहेत माझा बळीराजा कसा सुखी राहील आणि माझा तळागाळातला जनमानसातली सगळी जी लोक आहेत ती कशी सुखी राहतील यासाठी पांडुरंगाकडे नेहमीच सगळ्यांना सुखी ठेवे असं मी साकडं घालते बारामतीकरांना पुन्हा एकदा पवार कुटुंब एकत्र आलेलं पाहिजे ही इच्छा कधी पण पांडुरगांची इच्छा आणि सगळ्या इच्छा खर माळेगाव कारखान्याची निवडणूक झाली नेतृत्वाखाली जे पॅनल होत वीस जवळपास त्यांना मिळाले विरोधकांचा पूर्णपणे त्यांनी करून टाकला सातत्यानं विरोधक म्हणायचे की अजित पवार सहकार मोडतायत कसं बघताय निकालाकडे एकत्रित खर तर मी माळेगाव सहकारी साखर कारखान्यात सर्व सभासद मतदार बंधू भगिनींचं मनापासून अभिनंदन करते आणि त्यांचे धन्यवाद मानते की त्यांनी आदरणीय अजितदादांच्या जे काही बोलतात आणि जे काही कृती करतात त्यांच्यावर विश्वास त्यांचा आहे आणि त्याच्यामुळं त्यांनी एवढं मतदान त्यांना त्यांच्या सभासदांना केलेलं आहे कारण सर्व बारामतीकरांना नव्हे सगळ्यांनाच माहिती आहे की दादा जे बोलतात ते करतात आणि आजपर्यंत बारामतीकरांनी दादा जे काय बोलतात ते करताना पाहिलेलं आहे त्यांचा विश्वास आहे आणि म्हणून त्यांनी या मत या कारखान्यालासुद्धा भरभरून मतदान केलेलं आहे आणि त्यांना विश्वास आहे की माझ्या शेतकरी कुटुंबाला जो काय त्यांना भाव पाहिजे असेल ज्या कामगारांना त्यांच्या काही समस्या असतील त्या नक्की सोडण्यासाठी दादा, आगे दादा। जसे बोलेले आहेत तसे प्रयत्न करतील सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीच ती लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगेंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा कल जानेवागा है जानेवागा का आनेवाला राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्स अप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा